अंगात होती कणकण, भरला होता ताप वगैरे. अंगात होती कणकण, भरला होता ताप वगैरे. घर झोपी गेलं तेव्हा जागा होता बाप वगैरे. कविता बाबांवरच आहे. चारोळी घेतली तर कवितेचा पण संदर्भ तोच आहे. फक्त थोडीशी वेगळी कलाटणी आहे कवितेला, की म्हणजे दादाचे जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा दादाच्या कवितांच्या मागे एक आशय आहे की आपल्या लिहिलेल्या कविता माणसं असतानाच ऐकवून घ्या, नंतर नसले की फार दुखतं. आणि असाच माझ्या आईचा रात्री फोन आला आणि ती म्हणाली की माझ्या बाबांचा वाढदिवस आहे उद्या, मला कविता लिहून हवी हवी आहे. पण दुर्दैवानं माझ्या आईचे बाबा तेव्हा गेले होते आणि तिला कविता हवी होती. कवितेचं शीर्षक आहे, तू नसताना बाबा तुला शब्दांमध्ये मांडणं आहे. बाबा तुझी जागा कुणालाच घेता येणार नाही. बाबा तुझी जागा कुणालाच घेता येणार नाही आणि तू सोसलंस जितकं तितकं कुणालाच झेपणार नाही. बाबा तुझी जागा कुणालाच घेता येणार नाही आणि तू सोसलंस जितकं तितकं कुणालाच झेपणार नाही. मी केलेला प्रत्येक हट्ट तू वेळोवेळी पुरवलास. मी केलेला प्रत्येक हट्ट तू वेळोवेळी पुरवलास. मी मागण्याआधी तुझ्यासारखं कुणालाच देता येणार नाही. हात धरून चालायला बाबा तूच मला शिकवलंस. हात धरून चालायला बाबा तूच मला शिकवलंस. मला चालता यायला लागलं तेव्हा आभाळ ठेंगणं केलंस. हात धरून चालायला बाबा तूच मला शिकवलंस आणि मला चालता यायला लागलं तेव्हा आभाळ ठेंगणं केलंस. सगळे हट्ट सगळे लाड कायम पुरवत आलास. सगळे हट्ट सगळे लाड कायम पुरवत आलास. पोरीच्या डोळ्यात पाणी नको म्हणून मी सांगेन तिथं नेलंस. तुझं सोबत असणं बाबा एक वेगळीच पर्वणी होती. तुझं सोबत असणं बाबा एक वेगळीच पर्वणी होती. सावलीतही तू सोबत असल्याची कायम शाश्वती होती. तुझं सोबत असणं बाबा एक वेगळीच पर्वणी होती. सावलीतही तू सोबत असल्याची कायम शाश्वती होती. मुलगी असूनही कायमच बाबा मुलासारखं वागवलंस. मुलगी असूनही कायमच बाबा मुलासारखं वागवलंस. तुझ्या माझ्या नात्याची हीच पोचपावती होती. होतास तू तेव्हा राहिलं रे तुझ्यासाठी बरंच काही करणं. बाबा होतास तू तेव्हा राहिलं रे तुझ्यासाठी बरंच काही करणं. पण तू मात्र सुरू ठेवलंस शेवटच्या श्वासापर्यंत लेकरांसाठी झुरणं. कधीच वाटलं नव्हतं बाबा इतक्या लवकर सोडून जाशील. कधीच वाटलं नव्हतं बाबा इतक्या लवकर सोडून जाशील. डोक्यावर असलेला सावलीचा हात इतक्या पटकन झटकून देशील.
कधीच वाटलं नव्हतं बाबा इतक्या लवकर सोडून जाशील. डोक्यावर असलेला सावलीचा हात इतक्या पटकन झटकून देशील. तू नाहीस सोबत आता बाबा, तू नाहीस सोबत आता, पण तुझ्या आठवणी पाठ सोडत नाहीत. तू नाहीस सोबत आता, पण तुझ्या आठवणी पाठ सोडत नाहीत. आणि संकट आल्यावर तुला हाक मारण्याच्या बाबा सवयी मोडता मोडत नाहीत. तुला हाक मारल्यावर आता साद येत नाही बाबा, तुला हाक मारल्यावर ना आता साद येत नाही. तेव्हा या कानांना बघ ना, सारं सुन्न वाटतं. तुला हाक मारल्यावर आता साद येत नाही, तेव्हा या कानांना बघ ना, सारं सुन्न वाटतं. आणि खरं सांगू बाबा, तुझ्यानंतर आता मला हे जग फक्त शून्य वाटतं. वाढदिवसा दिवशी लिहिली होती म्हणून शेवटचं कडवं आहे की तू असशील तिथं खुश राहा बाबा, तू असशील तिथं खुश राहा, देवाकडे एवढंच मागणं आहे. बाबा तू असशील तिथं खुश राहा, देवाकडे एवढंच मागणं आहे. आणि आज तुझ्या वाढदिवशी तू नसताना तुला शब्दांमध्ये मांडणं आहे.